स्पर्धा नको कोणाशी, फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी. अशीच जिद्द मनात ठेवून सिंधुदुर्गातले स्वप्नील दादा चालवतात आपला झाटे काजूचा व्यवसाय. स्वप्नील दादाच्या या काजू फॅक्टरीची सुरुवात 1980 सालापासून झालेली आहे. त्यावेळेला ह्यांचे वडील, आजोबा हा व्यवसाय करत होते. आता ही तिसरी पिढी आहे. त्यांच्या या व्यवसायाला 46 वर्ष झालेली आहेत आणि 46 वर्षापासून ते आपला व्यवसाय सिंधुदुर्ग आणि गोव्यामध्ये करत आहेत. दिवाळीमध्ये तर सर्वच जण काजू खातात, म्हणजेच मिठाईमधून आणि ड्रायफ्रूटमधून. पण तुम्हाला माहिती आहे का, या काजू बी पासून काजू गर कसं बनवलं जातं ते आज आपण इथे बघणार आहोत. इथे दादांनी काजू बिया घेतलेल्या आहेत आणि काजू बिया कन्व्हेअर बेल्ट मध्ये गेलेल्या आहेत. कन्व्हेअर बेल्ट मधून आता काजू बिया क्वालिटी वाईज सेपरेट केल्या जातात, म्हणजेच ग्रेड केल्या जातात आणि ग्रेड केलेल्या काजू बिया स्टीम होण्यासाठी या कन्व्हेअर बेल्ट मध्ये येतात. ही कन्व्हेअर बेल्टची प्रोसेस बघून किती भारी वाटतंय ना. मी लहान होती तेव्हापासून मी झाटिये काजूचं नाव ऐकत आहे आणि ह्या फॅक्टरीमध्ये आज मी इथे व्हिडिओ काढत आहे. विचार करा, मला किती भारी वाटतंय ते. या कन्व्हेअर बेल्ट मधून या काजूच्या बिया स्टीम होण्यासाठी स्टीमर मध्ये जातात. त्यानंतर या काजू बिया एवढ्या मोठ्या स्टीमर मध्ये 180 डिग्री सेल्सिअस वरती स्टीम केल्या जातात. काजू बिया स्टीम केल्यानंतर एका जाळीवाल्या ट्रॉलीमध्ये या काजू बिया काढल्या जातात. त्यानंतर या काजू बियांना एक दिवस ठेवलं जातं थंड होण्यासाठी. बघितलात तुम्ही स्टीम केलेल्या काजू बिया कशा दिसतात त्या. काजू स्टीम झाल्यावरती काजू कटिंग करण्यासाठी कटिंग मशीनरी टाकले जातात, पण ते पूर्णपणे कटिंग होत नाही. त्यासाठी नंतर काजू हे सेपरेटरवरती टाकले जातात, ज्यामुळे काजूची साल आणि अख्खे काजू सेपरेट केले जातात. सेपरेट होऊन अख्खे काजू एका भांड्यामध्ये टाकले जातात. तसेच काजू इथे मॅन्युअली सॉर्ट सुद्धा केले जातात. या झाटे काजू फॅक्टरीमध्ये 300 पेक्षा जास्त कामगार आहेत, त्याच्यामध्ये 100 ते 150 महिलाच आहेत. विचार करा, गावातल्या महिलांना रोजगाराची संधी या फॅक्टरीने उपलब्ध करून दिलेली आहे. काजू बीची साल काढल्यावरती काजूगर आतमध्ये ओला असतो आणि हा काजूगर ड्राय होण्यासाठी ह्या काजू बियांना भट्टीमध्ये टाकलं जातं, ते पण 8 तासासाठी 80 डिग्री सेल्सिअस वरती. एका टायमाला या भट्टीमध्ये 1 टन पेक्षा जास्त काजू ठेवले जातात. भट्टीत काजू वाळवल्यानंतर 12 तास थंड होण्यासाठी ठेवला जातो. ड्रायर मधला काजूगर थंड झाल्यावरती काजूची साल इझिली निघावी आणि काजू तुटू नये यासाठी काजूगर हा मॉइश्चर रूम मध्ये ठेवला जातो. मॉइश्चर रूम मधून काजूगर बाहेर काढल्यानंतर काजूगर कलर आणि साईज वाईज वेगळा केला जातो, तो पण या मशीनद्वारे, म्हणजेच ऑटोमेशनद्वारे. अख्खा काजूगर सेपरेट केल्यानंतर बघा तुम्ही किती जबरदस्त दिसतो या काजू. हा काजू पुन्हा भट्टीत टाकला जातो ड्राय होण्यासाठी आणि भट्टीतून आल्यानंतर पुन्हा या काजूची पॅकिंग केली जाते. मी लहान असल्यापासून झाटे काजू तर मी खूप खाल्ले आहेत, पण आज मी त्यांची फॅक्टरी व्हिजिट केली. प्रोसेस तर एवढी भारी होती ना, त्याही पेक्षा जबरदस्त ह्यांचे काजू आहेत. तुम्हाला जर पॉलिशवाले काजू हवे असतील तर ह्यांच्याकडे 5 प्रकारचे पॉलिशवाले काजू मिळतात. सालवाले यांच्याकडे लहान मोठे काजू तुम्हाला मिळतील. फ्लेवर मध्ये 8 प्रकारचे काजू तुम्हाला मिळतील आणि 150 पेक्षा अधिक कोकणी मेवा यांच्याकडे तुम्हाला मिळणार आहे. तसंच सिंधुदुर्गमध्ये जर तुम्ही फिरायला गेलात तर वेंगुर्ला, शिरोडा, सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, मालवण, तारकर्ली इथे यांचे शॉप्स आहेत. मग वाट कसली बघताय, आत्ताच ऑर्डर करा. जगात भारी असे झाटिये काजू.